Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव जिल्ह्यातील रावेर नगर परिषदेच्या कंत्राटी सफाई कामगारांनी दिनांक पाच पासून आस्था स्वयं रोजगार सेवा सहकारी संस्था धुळे ठेकेदाराच्या मनमानी कारभाराच्या विरोधात काम बंद आंदोलन सुरू केल्याने शहरामध्ये दोन दिवसांपासून घाणीचे साम्राज्य पसरले होते. आजपासून नगर परिषदेने कायम सफाई कामगारांना कामावर पाठवून शहरवासियांना थोडासा दिलासा दिला आहे, परंतु दोन दिवसांपासून घराघरामध्ये पडलेल्या कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरली आहे. याकडे देखील नगर परिषदेने लक्ष देण्याची मागणी शहरवासीय करीत आहेत. पहा सविस्तर व्हिडिओ.
आज आपल्या रावेर घनकचरा कामगारांच्या तर्फे तहसीलदार, प्रांत साहेब व सन्माननीय सी ओ मॅडम या तिन्ही लोकांना निवेदन देण्यात आलेलं आहे. झालेलं असं आहे की धुळ्याच्या एका सफाई कंपनीने रावेर नगरपालिकेचा ठेका दोन हजार बावीस सालापासून घेतलेला आहे आणि दोन हजार बावीस सालापासून कराराच्या माध्यमातून जवळपास पाचशे रुपये, चारशे सत्त्याण्णव रुपये कामगारांना देण्यात यावे असा करार करण्यात आला होता. पण वास्तव्यात त्या कामगारांना फक्त दोनशे तीस रुपये देण्यात येत आहेत. पी एफ सुद्धा काटला जात नाही आहे आणि पी एफ न कापता कामगार या कंपनीने जे आहे ते त्यांच्या ठेक्याचं जे आहे ते बिल काढून घेतलेलं आहे. अतिशय अन्यायकारक गोष्ट या कामगारांसोबत घडते. आज आपल्या रावेर शहरातले कामगार सगळे जे असतील, सफाई कर्मचारी जे सगळे असतील, ते सर्व सफाई कर्मचारी पूर्ण चोवीस तासपणे सेवा देत आहेत. चोवीस तासाच्या सेवेमध्ये त्यांना रस्ते, नाले, गटरी सगळ्या गोष्टी साफ कराव्या लागतात. अक्षरशः कुत्रे मेलेले गुरंढोरं सुद्धा त्यांना उचलून फेकावे लागतात आणि ते उचलून फेकताना त्यांना काही सोय सुविधा नगरपालिकेकडनं किंवा ठेकेदाराकडनं उपलब्ध होत नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि याला लवकरात लवकर आम्ही सर्व न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या परिसराचे आमदार आदरणीय शिरीषदा चौधरी यांच्या मार्फत व आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत सीओ सीओ असतील किंवा प्रांत असतील किंवा तहसीलदार असतील या सर्वांना निवेदन सुद्धा देण्यात आलेले आहे आणि ह्या निवेदनावरती लवकरात लवकर कार्यवाही करावी, अन्यथा याच्या या या निवेदनाचं स्वरूप फार गंभीर प्रकारे आपल्या परिसराला त्याचा त्याचा एक आपण जे म्हणतो एक फरक त्याच्यावरती पडेल. कारण येत्या आता उद्यापासून गणपती गणेश उत्सव सुरू होतोय आणि गणेश उत्सवामध्ये जर कधी असाच बहिष्कार या संघटनेचा सुरू असला आणि कचरा साचत गेला तर गणेश उत्सव सुद्धा आनंदात आपल्याला साजरा करता येणार नाही. तसं आम्हाला कोणालाही होऊ द्यायचं नाही. त्याच्यामध्ये लवकरात लवकर शासनाने याच्यावरती कार्यवाही करावी अशी आमची त्यांना विनंती नाही, मागणी नाही, चेतावणी आहे.
जय भीम, जय लहुजी. मी प्रमोद मधुकर सोनवणे, राहणार रावेर. आस्था स्वयंरोजगार सेवा संस्कारित धुळे या कंपनीने रावेर नगर परिषदचा ठेका घेतलेला आहे. मी इथं दो दोन वर्षापासून काम बजावित आहे. तरी त्यांनी आम्हाला ज्या सर्व गोष्टी सांगितल्या होत्या ठेका घ्यायच्या अगोदर की बुवा तुम्हाला सर्व सुखसुविधा लागू करू. सुखसुविधा म्हटलं म्हणजे मेडिकल इन्शुरन्स, पी एफ, पगार वाढीव, ड्रेस कोट, रेनकोट आणि जे आम्हाला जे आमच्या कामाच्या वेळेस लागणारे किट आहे, या सर्व गोष्टीचे फक्त त्यांनी आम्हाला आश्वासन दिले, पण आतापर्यंत आम्हाला कोणतीच गोष्टी त्यांना परिपूर्ण आणून दिली नाही आणि ते आमच्याजवळ आणून आतापर्यंत देत नाही. आम्ही या आधी या वेळेस याच्या आधी दोन दिवस त्यांना आम्ही सांगितलं, दोन वेळा त्यांना डॉक्युमेंट दिले, त्यांना सांगितलं की साहेब आमच्या सर्व सुखसुविधा लागू करा, जो शासनाच्या नुसार जो तुम्ही करारनामा करून दिलेला आहे रावेर नगरपालिकेला, त्याच करारनाम्याच्या हिशोबानं तुम्ही आमच्या सुखसुविधा, आमचा पगार वाढीव, आमचा मेडिकल इन्शुरन्स, आमचा पी एफ या सर्व गोष्टी सुखसुविधा लागू करा. तरी त्यांनी काहीच प्रतिसाद आम्हाला दिलेला नाही आहे आणि ते टाळाटाळ सतत टाळाटाळ त्यांची चालू आहे. तरी आमची सर्वांना सांगणे आहे, जे आम्ही जे सर्व असंघटित जे कामगार आहे यांना काही अडीअडचण आली तर यांचं जबाबदार कोण राहील? आमच्याजवळ आयडेंटिटी कार्ड नाही आहे, आम्हाला ग्लव्स नाही आहे, आम्हाला शूज नाही आहे, आम्हाला पावसाळ्यात रेनकोट नाही आहे, आम्हाला ड्रेस कोट नाही आहे, आम्हाला पी एफ नाही आहे, आम्हाला पगार वाढीव नाही. तर आम्ही आमचा हे जे आहे आमच्या अडचणी आता हे आम्ही कोणाकडे घेऊन जात जावा? तरी आम्ही आला आता निवेदन करत आहे आम्ही रावेर नगरपालिकेला. तर माझं असं म्हणणं आहे की बुवा आमच्या ह्या ज्या सर्व असंघटित कामगार आहे, तहसील कार्यालयाला पण निवेदन दिलेलं आहे, त्यांना सांगणं आहे की बुवा आमच्या ज्या अडीअडचणी आहे तुम्ही त्या रावेर नगरपालिकेच्या मॅडमांना सांगा आणि ठेकेदारांना सांगून सांगा आमच्या अडीअडचणी दूर करा. बस. जय भीम, जय लहुजी.
काम रावेर नगर परिषदेच्या कंत्राटी कामगारांच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्यांच्यासोबत माननीय मुख्याधिकारी मॅडम यांच्यासोबत चर्चा करून त्यांना योग्य तो न्याय देण्यात येईल.
आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.